या भागाची अर्थवाहिनी म्हणून जी आपण रेल्वे, मग मनमाड असेल, नांदगाव असेल, लासलगाव असेल, निफाड असेल, या भागातल्या पाठीमागच्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये अनेक रेल्व्यांचे थांबे बंद केले. त्यासाठी ते सुरू करावे म्हणून या भागातील अनेक नागरिकांनी, रेल्वे प्रवासी संघटनांनी या विभागाच्या ज्या खासदार आहेत, केंद्रीय मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्यांच्याकडे पाठपुरावा केला असता त्यांनी अगदी उद्धटपणे तुम्हाला जर अपडाऊन करायचे तर तुम्ही नाशिकला येऊन राहा अशा पद्धतीची भाषा त्यांनी केली. गोदावरी एक्सप्रेस सारखी रेल्वे बंद झाल्या. अनेक रेल्वे इथून मनमाडून शटल सेवा सुरू व्हायच्या, त्या धुळ्याहून सुरू केल्या किंवा पलीकडे भुसावळवरून सुरू केल्या. मी सकाळी या भागामध्ये कुर्ला एक्सप्रेसला भेट दिली असता त्या भागा म्हणजे त्या गच्च गाडी ती धुळ्यावरून भरून आलेली होती. मनमाडमधल्या नागरिकांना बसायला, मग माता भगिनी असतील किंवा इथले प्रवासी असतील, यांना बसायला जागा सुद्धा नव्हती.